जरांगे पाटलांची
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज.
पृथ्वी तलावर या तिन्ही लोकात या मातीसारखी ऊर्जा कुठंच नाही.
धन्य धन्य जरांगे पाटील आ, धन्य धन्य जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील. नाही फितूर, नाही फितूर, नाही फितूर. शिंदे सरकार केलं गार, शिंदे सरकार केलं गार, शिंदे सरकार केलं गार. वादळाचं नाव जरांगे पाटील जी जी, वादळाचं नाव जरांगे पाटील जी जी, वादळाचं नाव जरांगे पाटील जी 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 जी. धन्य धन्य जरांगे पाटील. आ, ए, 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 धन्य धन्य जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील, जरांगे पाटील. लावितो प्राणाची बाजी, लावितो प्राणाची बाजी, लावितो प्राणाची बाजी. शिंदे सरकारला पाणी पाजी रजी जी, शिंदे सरकारला पाणी पाजी रजी जी, शिंदे सरकारला पाणी पाजी रजी जी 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 जी. शाहिराचं खणान लडप आ, ए, ए,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.
जरांगे पाटलांची
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
अरे नाही, आम्ही उत्तर आम्हीच नाही जाणार आहे वर. तुम्ही रॉंग करता.
सुशांत ये ना मागे.
अध्यक्ष अंमलबजावणी.
कायदा झाला तर त्या ठिकाणी ऊर्जा आपण करोडो पोरं मुंबईत गेले आणि आम्ही आधी सांगितलंच होतं शांततेत जाणार आणि शांततेत येताना आरक्षण घेऊन येणार. पोरं शांततेत गेले आणि येताना शांततेत आरक्षणच घेऊन आले. कायदा कायद्याचा अध्यादेश काढला म्हणजेच आरक्षण घेऊन आले, कारण ते आरक्षण घ्यायचं असेल तर कायद्याची आवश्यकता होती नोंदणी नसणाऱ्यासाठी, आणि तो नेमका केला. विसरून जातो आणि गडाच्या पहिल्याच पायरीवरती ऊर्जा आहे की जी माणसाला पाठीमागचं जुनं सगळं विसरायला लावते. तू नवीन आहे, तुझ्यातला आत्मविश्वास जागा कर, कारण प्रत्येकात आत्मविश्वास आहे, पण फक्त ती जागा झाला पाहिजे. माझी शक्ती मला माहिती आहे, तसेच प्रत्येकाला प्रत्येकाची माहिती आहे, फक्त तिची जाणीव नाही आहे. या गडावर जाणीव होती. आता मी चाललो, याच्यातले अर्धे मत होते आम्हाला नाही चालणं होणार. मी चालायला लागल्यामुळं माझ्याबरोबरील नाविलाजाने यांना चालणं नाही. याचा अर्थ असा होतो की त्यांच्यासुद्धा शक्ती आहे, फक्त त्यांना जाणीव नव्हती मी हे करू शकतो, माझ्या माध्यमातून ते करायला लागले.
हम्म.
तसं गडाची पहिली पायरी जर चढलं तर माणूस विजयाकडे जातो आणि स्वतःचे आत्मविश्वास त्याला वाटतो की माझ्यासुद्धा शक्ती आहे, मी काही करू शकतो.
पण तुम्ही पण तुम्ही फक्त अभिवादन नाही करत, तर इथली माती कपाळाला लावता. काय एनर्जी इथल्या मातीमध्ये आहे जेणेकरून तुम्हाला पुढच्या सगळ्या गोष्टी एकदम स्फोटक करता येतात?
पृथ्वी तलावर या तिन्ही लोकात या मातीसारखी ऊर्जा कुठंच नाही, कुठंच नाही.
तुम्ही उपोषण उपोषणादरम्यान सुद्धा उपोषणादरम्यान सुद्धा तुम्ही अ, तुमचा आठवा नववा दहावा दिवस असला कडक उपोषण अ, निर्जळीचं, तुम्ही महाराजांच्या पायाला हात लावून बराच वेळ बसता, त्याच्यावर डोकं ठेवून. काय विचार असतात त्यावेळेस आंदोलन सुरू आहे महाराजांचं?
नाही, त्यावेळेची परिस्थिती वेगळी असते. उपोषणाच्या वेळेची परिस्थिती काय असतं, पोटात पाणी आणि अन्न नसतं, पोटात इतक्या भयानक झळा सुरू असतात, माणूस कोणत्या वेळेला मरण हे सांगता येत नसतं. ज्यावेळेस शरीर त्रास द्यायला लागतं त्यावेळेस असं वाटतं की आपण महाराजांच्या पायावर चरणावर हात ठेवून जर मरण आलं तर आलं पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी हात ठेवला जायचा. आणि हे हे म्हणजे हे गुपित म्हणूया त्याला, मी आज उघड करतोय, कारण ते हात लावण्याचं कारण ते की जर कदाचित मरण आलं तर इकडे तिकडे येण्यापेक्षा महाराजांच्या पायाला हात लावून जर आलं तर चालेल, कारण त्यावेळेच्या वेदना इतक्या असतात की शंभर टक्के आतून असं वाटतं की आपण आज जाणारच आहे आता, इतक्या भयानक ते. कारण पाणी नसणं आठ आणि नऊ दिवस पोटात, त्या शरीराचे काय हाल असतील ते ऑपरेशन करणाऱ्याला माहीत असतं.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, शिवाजी महाराजांकडे आज घरानं काय मागाल? आजच्या नाही,
काहीच नाही, काहीच नाही. मावळा गेला, अरे काय म्हाताने वापस नाही आला, एवढंच.
निश्चितपणे या.
इकडे इकडे दोन मिनिटं दे फक्त मला. मोबाईल सरक ना मागे यार, मोबाईल सरका जरा मागे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की.
ए मागे सरका ना यार मोबाईल वाले.
बाकी आता मीडियाला घेऊ द्या रे, मीडियाला.
सरका पाटील सर, सरका ना मागे, मागे सरका ना दादा.
सगळ्या बाजूला.
काय झालं, चक्कर आली का?
इथं घोषणा देऊ नका समाधी महाराजांची. इथं कोणी घोषणा देऊ नका. इथं नाना देऊ नका घोषणा समाधी महाराजांची इथं.
सरदारजी जाऊ नका इकडे.
पाटील तिथंच थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं. ए चला या पाठीमागे सगळे पाठीमागे. अरे यार,
छत्रपती शिवाजी महाराज, जय जिजाऊ.